नमस्कार. आता सायलीने लहान मुलाला पळवल्याचा आरोप सायलीवर लागला आहे. ही गोष्ट घरातल्यांना कळते. तेव्हा प्रिया म्हणते, बघितलं ना मधुभाऊ, जर लहानपणी हिला एक फटका दिला असता तर हिने आज एवढं मोठं कृत्य केलंच नसतं. तिने आता अशी मुलं पळवलीच नसती. अहो, अशी मुलं पळवून ही लोकांकडून पैसे घेते. ही लहानपणापासून अशा छोट्या मोठ्या चोऱ्या करते. तेव्हा तुम्ही काहीच तिला म्हणाला नाहीत. आता प्रिया नको ते बोलत असते. आता सगळ्यांना धक्का बसतो. मधुभाऊ प्रियावर धावून जातात आणि तिच्यावर हात उचलतात आणि जोरात ओरडतात, प्रिया अक्कल आहे का तुला? काही काय बोलतेस? तोंडाला येईल ते बरळतेस. अगं मूर्ख मुली, माझी सायली कधी असं करूच शकत नाही. इथे सगळ्यांना सगळ्यांचा विश्वास आहे की सायली असं कधी करूच शकत नाही. तू काही काय बोलतेस? तोंडाला येईल ते ब बरळतेस. मूर्ख आहेस का तू? मी सायलीवर इतके चांगले संस्कार केले आहेत, ती कधी कोणाच्या केसाला सुद्धा धक्का देऊ शकत नाही. चल निघ इथून, काहीही बोलतेस तू. जर तुला मदत करायची नसेल तर तोंड बंद ठेव. आता कल्पना पूर्णाजी म्हणतात, तन्वी अगं काही काय बोलतेस? सायली कधी असं करूच शकत नाही. अगं सायली कधी कुणाला साधं उलट उत्तर देत नाही, ते तिच्याकडे दुसऱ्यांकडे डोळे वर करून बघत नाही. ती मुलगी असं लहान मुलाला पळवेल? अजिबात नाही, असं होऊच शकत नाही. आता प्रताप म्हणतो, तन्वी बास झालं आता, खूप झालं. मगासपासून तू खूप बोलतेस सायलीला, तुझं ऐकून घेतोय. सायली इथे नाही आहे, अर्जुन इथे नाही आहे, याचा अर्थ तू सायलीला काहीही बोलशील ते मी खपवून घेणार नाही. सायली माझी सून आहे, माझ्या अर्जुनची बायको आहे, तिला काहीही बोललेलं मी ऐकून घेणार नाही. सायली कधी असं करूच शकत नाही. साधी सायली किड्या मुंग्यांना मारत नाही तर ती मूल काय पळवणार? उगाच नको ते बोलतेस, तोंडाला येईल ते. आता तिच्यावर वेळ वाईट आली आहे म्हणून तू काहीही बोलायचं हे चुकीचं आहे आणि या विषयाला तू काही बोलूच नकोस. आत्ताच्या आत्ता हा विषय बंद कर. तरी मूर्ख प्रिया बोलायचं थांबत नाही. ती म्हणते, का आता तुम्हाला सगळ्यांना एवढा सायलीचा पुळका येतोय? सायलीने काय केलं ऐकलत ना? कोणत्या आरोपाखाली तिला अटक केलंय? अहो तिने मुलाला पळवलं, एका मुलाला, हे तिला शोभतं का? तेव्हा प्रताप म्हणतो, बास बास झालं, सांगितलं ना शांत बस प्रिया, तरी तू का शांत बसत नाहीये? शांत बस म्हणजे शांत बस, एकही शब्द काढायचा नाहीस. अश्विन हिला घेऊन वरती जा, नाहीतर माझा तोल सुटेल हा. आता अश्विन म्हणतो, तन्वी तुला शांत बसता येत नाही का? गप्प बस ना, जा बघू इथून. मला दादांनी घरच्यांची काळजी घ्यायला सांगितली आहे, मधुभाऊंकडे लक्ष द्यायला सांगितले, मी येणार नाही, तू जा बघू इथून. शांत बसायचं नसेल तर इथे बसू नको, जा वरती तिकडे. तर आता सर्वच जण प्रियाला खूप काही बोलतात. प्रताप खूप भडकलेला असतो प्रियावर, कारण मूर्ख प्रिया तोंडाला येईल ते बरळत असते.
आता प्रियाला काय बोलावं समजत नाही. प्रियाला शेवटी अश्विन फरफटत घेऊन रूममध्ये नेतो आणि डांबून ठेवतो. तर आता इकडे अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या सुटकेसाठी वन वन पुरावे गोळा करत फिरत असतात. आता पूर्णाजी म्हणतात, कधी येणार अर्जुन आणि सायली? पण माझी पूर्णपणे खात्री आहे अर्जुन त्याच्या बायकोला नक्की सोडवणार म्हणजे सोडवणार. माझा विश्वास आहे माझ्या अर्जुनवर. तेव्हा कल्पना म्हणते हो. प्रताप म्हणतो हो, माझासुद्धा अर्जुनवर पूर्ण विश्वास आहे. अर्जुन नक्की सायलीला सोडवून घरी घेऊन येणार. मधुभाऊ तुम्ही नका काळजी करू, तुम्ही जाऊन झोपा. मधुभाऊ म्हणतात नाही, जोपर्यंत माझी साऊबाळ येत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. मी जाऊ का तिला भेटायला? तेव्हा प्रताप म्हणतो नाही मधुभाऊ, आता तुम्ही तिथे जाणं हे चुकीचं आहे. तुम्ही आपण इथेच सायलीची वाट बघूया, सायली नक्की येईल, तुमच्या जावयावर विश्वास ठेवा. तर आता सर्वच जण सायली आणि अर्जुनची वाट बघत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.